बाबू टेन्शन घेऊ नको. आजचे दिवस फक्त हर हर महादेव करायला चाललो आम्ही. आणि मग तुला आपण आज बाजार आहे बाबूला, आज माझ्या चिकन आणायचं, खाऊ आणणार आहे बाबूला आज माझ्या. हो बंडू, चांगलीच बंडूला ब्रुनोला मैत्रीण भेटली. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृतय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. पप्पा
मोरया.
बस बाबू, बस. बघा उमरी खालची रांगोळी. मित्रांनो, आता हे आपल्याला एवढंच काढायचंय बघा. हे एवढं म्हटलं तरी पण माझ्या आज तर माझ्या अंगावर काटा येतोय बापरे. एवढं म्हटलं ही ज्वारी फार जड पण आहे आणि फार उंच आहे, माझ्या दुप्पट उंच आहे ज्वारी. एक चिपाडे, त्याला 6 कणस इथं आणि 6 पण कणस बघा. आज बघा काय आणले आहे नाश्त्याला. काय पोहे आमकं ढमकं करायला वेळच भेटत नाही. चपाती आहे ही चपाती. आणि ह्याच्यातमध्ये पण असं 3-4 चपात्या आणल्यात. काय असं एक्स्ट्रा असावा, रानातली कोणी आलं गेलं. हा शेवटचा दिवस आपला इथला. टिकली पडली घामाने. नाश्ता करायचा शेवटचा दिवस. आता एकदम जे इथं पेरणी होईल तुरी किंवा उडीद, तुरीच करते. तुरी खुरपायलाच आपल्याला येणं होईल. असं येऊ की हे बांधायला यावंच लागल. 9 वाजले, 9. पाखरं नुसते आता हे तरी पण पाखरांना आहे खाली टाकले तोपर्यंत. पाखरे सैरा वैरा, कुठे खाऊ कुठे खाऊ, बिना जोडीचा धर्म.
हे असं आम्ही थोडंसं खाली टाकतो बरं का जर वेळेस जेवताना, कारण का पाखरं म्हणा काही कुत्री म्हणा खातात. 2-3 ठिकाणी असा तुकडा ठेवायचा. काळी आईला सुद्धा असं म्हणतात की काळी आईला आपण द्यायचं. रानात आलं ना बिना जेवल्याशिवाय रानातनं जायचं नाही आहे. सकाळी ना मित्रांनो उठवत नाही आहे. ज्वारी काढणं काय सोपं काम नाही आहे, उठवत नाही सकाळी. जरा पण कुठं हासूड नाही लावलं त्याला. इतकी मुळे ह्याची खोल गेलेत ना, हे बघा ह्याची मुळं किती तुम्हाला दाखवते. हे अशी मुळे ज्वारीचे बघा किती मुळे आहेत, खोल गेले. हे बघा किती मुळे मोठे आहेत मोठे आहेत. सगळी ज्वारी उपटून काढली, एकाला पण वाकच नाही काय नाही, इळच नाहीत लावली ज्वारीला. अशा प्रकारे ज्वारी काढली आपण ह्या वर्षी. आणि सकाळी उठूशी वाटत नाही. सकाळी असं वाटतं मला आता दवाखान्यात गेल्याशिवाय पर्याय नाही बाबा, एक इंजेक्शन घ्यावा, एवढं ज्वारी काढायची झालं की. पण तुम्हाला सांगू का, असं सकाळ सकाळ वाटतं, पण असं वाटतं आता वाटतं नाही, नाही जायचं. आंघोळ केली की माणूस बरं होतं, नाही जायचं काय उपयोग नाही हो. ती सवय नाही मी लावून घेत. दवाखान्यात जा, इंजेक्शन घ्या, डोकं दुखायला लागलं की गोळी घ्या. डोक्यासाठी मी घेते बरं का गोळी कधीतरी. म्हटलं पण दवाखान्यात नको वाटतं जायला. बघू आता काय होतं. तो कांदा काढताना एक गुडघा पण चमक भरली त्याच्यामध्ये, तो अजून चमकतोच आहे. त्यासाठी मला जावं लागेल बहुतेक. हे दुखणं घेऊन घेऊन मग हे होतं. जाऊ की नको मला तुम्ही सांगा बरं. गुडघा फार चमकतोय, दोन असं मुडपून बसायला त्रास होतो जरासा. तरी पण मी बसते. लचकला तो कांदा काढताना आणि ज्वारी काढताना एका साईडला हे असं असं वळतो ना आपण असं, ते राईट साईड ना कमरेपासून असं चमकते मागे असं सगळं. सकाळी फार डेंजर असं, सकाळी उठतंच वाटत नाही. आता पण जा ना, जेवण वगैरे करून जरासा आराम करायला घेतलं ना परत उठायला होत नाही, एवढं अंग दुखतं, फार डेंजर असं होतं. आता नाही नाही दवाखान्यात गेल्याशिवाय पर्याय नाही, एखादं इंजेक्शन घ्यावा. तर सांगा बरं तुम्ही मला <laughs> जाऊ की नको, एखादं इंजेक्शन घेऊ की नको. आता आपल्याला हर हर महादेव करायचा आहे.
हर हर महादेव
असा असतो हर हर महादेव. अशा पद्धतीचा आपला हर हर महादेव झालेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. पाहिलं तुम्ही सर्व. आता आपली ज्वारी, आपली सुगी पूर्णतः झालेली आहे. आता आपल्याला हे जमा करायचं आहे, हे बांधायचं आहे, पण कठीण काम आपलं झालेलं आहे. आता मीही येणार आहे, शिकणार आहे बांधायला, हेल्पसुद्धा करणार आहे. म्हणते काय होईल ते सांगता येत नाही, येऊ शकते की नाही. का हेच ह्यांनीच नाही बांधायला आलो, ह्यांनीच दिलं कोणाला तरी बांधायला, मग काय करायचं. हे गोळा करायला यायचं ना आपल्याला, हे जमा करायचं कणसं आणायची बैलगाडी झोपून आणि कणसं गोळा करून तिथं खळ्यावर टाकायची. पूर्वीसारखं काहीच नाही आहे. पूर्वी माझं लग्न झालं ना तेव्हासुद्धा ज्वारी काढायची. ज्वारी काढल्यावर 10-15 दिवस ज्वारी तशीच ठेवणार, मग हे बांधणार, मग असे ते काय पाळे लागणार ना, पाळे ना असं पाळे लागणार, म्हणजे म्हणजे असं ते गोल असं रचणार. पाळे लागले की मग त्याला खळं करणार. ते खळं खोऱ्याने वडून पाणी मारून मारून शेणपाणी मारून ते असं घरच्यासारखी जमीन, एकदम घरातल्यासारखी जमीन क्लीन. त्याच्यानंतर ते खळं आणि मग हे पेंड्या मोडायच्या बायका. मग ते हजरीवर नाही, मग ते ज्वारीवर मोडायला यायच्या. कोणाच्या काय होतं 100-200 असं काय असेल मोडायचं. अशा प्रकारे पूर्वी होतं. आता रानातच ज्वारी काढली की तिथंच काटायची आणि मग नंतर जमा करायची, तळवटावर टाकायची. अशा प्रकारचे दिसायला पहिले छान होतं, पण आताचं इझी आहे हे, लगेच काढा लगेच खुडा. मला हात द्या वर यायला. जय सियाराम. आपण निवांत झालो तर असं वाटतं, निवांत वगैरे काही नाही आहे. आपला हरभरा काढायचा आहे मळ्यातला, मळ्यातला हरभरा काढायचा आहे. काय होते का तिकडचा हरभरा काढ, ते काय ते पण सकाळ सकाळच असं काढायचं. किती दिवस जाईल काय सांगता येत नाही. तिसरा हिस्सा तर कोंबड्यानेच खाल्ला, एक चौथा हिस्सा राहिलेला आहे. जे असेल ते असेल, खाण्यापुरतं झालं आपल्याला, बाद झालं. पपई बघा, पपईचा गर फक्त काढून घेतला आणि थोडीशी साखर टाकली, अशा प्रकारे केला खायला आपल्याला. आणि म्हणून खाऊयात. हे पहा, पपईचं आपल्याला केलेलं आहे. ह्याच्यामध्ये साखर टाकून मिक्सरमधून फिरून काढली, थोडेसे वरती काजू बदाम टाकलेले आहेत उन्हाचं खायला. थंड झाले, वरती ठेवलं होतं. शेवटी पपईचा फ्लेवर येतो. मला वाटलं आम्रखंडासारखं झालं असेल ना. ब्रुनो घे, तुला थोडं घे. छान वाटलं खाऊन. काय मनानुसार मध्ये मध्ये करतो काय मियाव मार्केट, आठवडी बाजार मार्केट. आपलं मार्केट झालेलं आहे. खूप मोठं मार्केट आहे आणि मी काय एवढी फिरणार नाहीये. हे पहा मार्केट.
पहा सूर्यास्त कसा झालेला आहे. ह्या टायमाला आपण शेतात यायचो. आजचा सूर्यास्त आपल्याला इथे. आपल्याला बाबू म्हणे आला, म्हणे आहे बघा ब्रुनो, बघा हे ब्रुनो असं करतो. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. सुगी जरी झाली असली तरी आपल्याला आता ह्याचं काम आलेलं आहे. इकडे वस्ती आल्यात राहायला, ते विहिरीचं काम करणार कारागीर, ते म्हणतात आमचे ब्लाऊज शिवून द्या. म्हटलं ठीक आहे चल, 4-5 ब्लाऊज शिवायचेत आता, ते करायचे सावकाश सावकाश काम ते करायचे. वेळ आली आहे इथे थांबण्याची. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजवणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.